नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुंबई येथील राज्यव्यापी आंदोलनात मोठ्या संख्येने भीमसैनिक सहभागी झाले होते. शहीद सोमनाथ सूर्यवंशी व लोकनेते विजय वाकोडे यांना न्याय मिळावा यासाठी तीन मार्च रोजी मुंबई येथे आंबेडकरी संघटना सर्वपक्षीय संविधानप्रेमी नागरिकांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या राज्यव्यापी आंदोलनात महाराष्ट्रातील मोठ्या संख्येने भीमसैनिक सहभागी झाले होते. सकाळपासूनच मुंबईच्या आझाद मैदानावर निळे ध्वज, पंचशील ध्वज देऊन तसेच हातामध्ये फलक घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो असा विजय घोषणा मोठ्या प्रमाणात भीमसैनिकांना देत होते. भीमसैनिक आझाद मैदानात दाखल दाखल झाले. या आंदोलनाचे सन्माननीय डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्यासह भिक्खू संघाची उपस्थिती होती. यावेळी आंदोलनाच्या विषयी उपस्थित म्हणून मुंबई काँग्रेसचे कमिटीचे अध्यक्ष खासदार वर्षाताई गायकवाड, माजी विरोधी पक्षनेते तथा काँग्रेसचे गटनेते विजय वडेट्टीवार किंवा परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार सिद्धार्थ खरात, राज्य सचिव गौतम मुंडे यांच्यासह विविध पक्ष संघटनेचे प्रमुख अधिकारी, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या भाषणानंतर शेकडो भीमसैनिक मंत्रालयाकडे मोर्चा नेत असता आझाद मैदानाच्या मुख्य प्रवेशद्वारावरच हा मोर्चा अडविण्यात आला. यावेळी पोलिसांमध्ये आणि आंदोलकांमध्ये संघर्ष पाहायला मिळाला. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे, कारवाई केलीच पाहिजे, सरकारचा जाहीर निषेध अशा घोषणाही आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिल्या. यानंतर एका शिष्टमंडळाने मंत्रालयात भेट देऊन निवेदनही सादर केले.
पोलीस प्रशासनावर कारवाई. सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, विजय वाकोडे बाबा, विजय वाकोडे बाबा. मागणी आमची हक्काची, मागणी आमची हक्काची. त्यानंतर आपल्याला विजय विजय साहेब मार्गदर्शन करतील. शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडेजी आणि जे आपल्या भीमसैनिकावर कोम्बिंग ऑपरेशनमध्ये मारहाण झाली, त्या सर्व घटनेचा निषेध करण्यासाठी आपण सर्व राज्यातून, पूर्ण जिल्ह्यातून आलेले माझे सर्व पदाधिकारी आणि मंचावर उपस्थित असलेले आपल्याला सकाळपासून ज्यांनी वंदना दिली असे आपले.
आणि श्रुतीने त्या ठिकाणी तोडली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आम्ही अनुयायी आहोत. त्यांच्या विचारामुळे आणि त्यांच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. जर देशाच्या संविधानाच्या बाबतीत देशाचे पंतप्रधान बोलतात की देशाच्या संविधानाला हात लावला तरी त्याचा जर आहे तर आपल्याला आत्महत्या करावी लागेल, मग देशाची प्रतिकृती ज्याने तोडली संविधानाची, त्या संविधानाच्या प्रतिकृतीच्या विरोधामध्ये आंदोलन निघालं की बाबा प्रतिकृतीची तोडली त्या व्यक्तीला शासन व्हावं. मुळात ती प्रतिकृती तोडली त्यावेळी सरकारने जबाबदारी घेऊन त्या व्यक्तीला अटक करायला पाहिजे होती, त्याच्यावरती गुन्हे करा दाखल करायला पाहिजे होता. परंतु संविधानाच्या प्रतिकृती तुटल्यानंतर सुद्धा सरकारने ज्या वेळेला त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, ज्या तऱ्हेने त्याला मानसिक रुग्ण म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तिथल्या लोकांनी, आंदोलकांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं. आंदोलनामध्ये ज्यांनी भाग घेतला त्यांना जेलमध्ये डांबून त्या ठिकाणी मारहाण झाली. बरं, त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बंद होते आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, मल्टिपल इंजुरीच्या माध्यमातून त्याचा मृत्यू झाला हा प्राथमिक अहवाल त्या ठिकाणी मिळाला. आणि ज्या वेळेला प्राथमिक अहवाल तुमचा सांगतो की मल्टिपल इंजुरीच्या माध्यमातून त्यांचा मृत्यू झालेला आहे, त्याच्यानंतर तुम्ही सातत्याने स्टेटमेंट चेंज करता, तुम्ही विधानसभेमध्ये खोटं बोलता. माझं तर सातत्याने सांगणं आहे की या देश या राज्याला ना स्वतःचा एक गृहमंत्री असला पाहिजे. दुर्दैवाने देवेंद्र फडणवीस यांनी खोटं बोलण्याचं काम केलं विधानसभेमध्ये.
शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरचं जे संविधानाचा शिल्प होता आपला, त्याची मोडतोड झाली होती आणि त्या घटनेचा निषेध म्हणून आपण अकरा डिसेंबरला परभणीमध्ये शांततेत आंदोलन करत होतो. आपलं आंदोलन शांततेत सुरू होतं. ते आंदोलन दुपारी दोन वाजेपर्यंत अत्यंत सुरळीत आणि शहरामध्ये जागोजागी निदर्शने आपले सुरू होते, चालू होते. पण आंदोलनामध्ये चाळीस ते पन्नास युवक जे तोंडाला रुमाल बांधून या आंदोलनामध्ये घुसले आणि मार्केटमध्ये तोडफोड केली आणि त्याचं सर्व षडयंत्र जे आपले बांधव भीमसैनिक रस्त्यावर शांततेत आंदोलन करत होते त्यांना रात्री दुपारी दोन वाजल्यापासून ते रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत कोम्बिंग ऑपरेशन करून पोलीस कस्टडीमध्ये मारहाण करण्यात आली. मला विजय वडेट्टीवार साहेबांना आणि आमदार खरात साहेब, राहुल पाटील साहेब त्यांना मुद्दाम सांगायचे, साहेब आमच्या भीमनगरचं वस्ती आहे, रात्री साडेबारा वाजता आमच्या माता भगिनींना गाढवासारखं आणि कुत्र्यासारख्या या पोलीसवाल्यांना हरामीखोरांना मारलं. आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी आज इथं आलेलो आहोत. प्रियदर्शी नगर असेल, सर्वच नगरामध्ये जिथे जिथे आपले नगर होते तिथे वेचू वेचू आपल्या तरुणांना मारण्याचं काम कोम्बिंग ऑपरेशन मध्ये या पोलीस प्रशासनानं केलं. ज्यावेळेस आम्ही आयजीला सांगितलं की साहेब तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन थांबवा, तर आयजीने मला सांगितलं की मला मुख्यमंत्र्याचं प्रेशर आहे आणि मुख्यमंत्र्यामुळे मी हे करत आहे. हे स्वतः उमाप यांनी मला सांगितलं. मला मुद्दा मुद्दा सांगायचे, ज्यावेळेस कोम्बिंग ऑपरेशन सुरू होतं, माझे भीमसैनिक होते, त्यांच्या हातावर टॅटू टोचले होते, जय भीम असे बाबासाहेब की जय हो असे टॅटू चेतलेले आणि ज्या गाड्यावर बाबासाहेबांची सही होती, बाबासाहेबांचं नाव होतं, त्या गाड्या फोडायचं सुद्धा काम या पोलीस प्रशासनाने केलं. आणि जे तरुण आमच्या युवकांना, भीमसैनिकांना रात्री दोन दोन दिवस पोलीस मध्ये कस्टडीमध्ये मारहाण केली आणि त्या मारहाणीच्या कस्टडीमध्ये आमच्या संविधानाचं रक्षण करणारा शहीद सोमनाथ सूर्यवंशी हा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. आणि त्यानंतर पूर्ण दवाखान्याचे रिपोर्ट आले असतील, तिथे सोमनाथ सूर्यवंशीला पोलीसच्या जबर मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला, हे सर्व आलेलं आहे. आणि त्या आंदोलनाचे मुख्य नेतृत्व जे करत होते ते विजय वाकोडे, त्यांना एक नंबरचा मुख्य आरोपी केला होता. त्यांच्यावर प्रचंड दडपण आल्यामुळे त्यांचा सुद्धा अटॅक या आंदोलनाच्या वेळेस मृत्यू झालेला आहे. त्या दोघा कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे. सूर्यवंशी कुटुंबाचे मारेकरी जे पोलीसवाले आहेत त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. या मागणीसाठी आम्ही राज्यात आणि परभणीतून आज इथं मंत्रालयावर आझाद मैदानावर आलेलो आहोत. आमची ही ताकद मुख्यमंत्र्यांना दाखवायची. आज वडेट्टीवार विजय वडेट्टीवार साहेब आहेत, राहुल पाटील साहेब, खरात साहेब आहेत, हे विधानसभेमध्ये आपले प्रश्न ताकदीने मांडणार आहेत. उद्याचा हे आवाज आपला बुलंद विधानसभेमध्ये करणार आहेत. मला इथं मुद्दाम सांगायचंय, जे आमचे भीमसैनिक होते, जे तरुण होते, त्यांना रात्री दोन दिवस बेदम मारहाण झाली, त्यांचे हात फ्रॅक्चर झाले, पाय फ्रॅक्चर झाले, पण शासनाने त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. ते गुन्हे वापस घेतले पाहिजे. आमची मानवतीबाई होती, तिला सुद्धा पोलिसांनी बेदम मारहाण केलं. तिच्या तिला तिला सुद्धा एक महिना पोलीस दवाखान्यामध्ये रुग्णालयामध्ये ॲडमिट होती, तिच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाले आहे. ते गुन्हे वापस घेतले पाहिजे. आणि विजय वडेट्टीवार साहेबांना मी खास सांगतो, साहेब जे भीमसैनिक होते, पन्नास जण जे जेलमध्ये होते, त्या भीमसैनिकांना क्रूरपणे मारण्यात आलेले आहे. त्यांना मलमपट्टी, हात पाय फ्रॅक्चर झालेले आहेत, त्यांना सुद्धा शासनाकडून त्या निधी मिळाला पाहिजे. ते गरीब कुटुंबाचे सर्व भीमसैनिक आहेत, त्यांना निधी आपल्याला मिळवून दिला पाहिजे, त्यांना निधी मिळाला पाहिजे. हे सर्व आम्ही आंदोलन आज पहिला दिवस आहे अधिवेशनाचा, तुमच्या माध्यमातून, तुमच्या नेतृत्वातून मी तुम्हाला सर्वांना विचारून आजचा दिवस निवडला आणि तुम्ही सर्वांनी होकार दिल्यामुळेच आम्ही आज हे सर्व परभणीवरून पाचशे साडेपाचशे किलोमीटरमधून रात्री झोपी न झोपता सर्वजण जीवाची प्रकाष्ठा करून इथं दाखल झालेले आहेत. हे भीमसैनिक जे एवढे जे भीमसैनिक आलेले आहेत ते कट्टर भीमसैनिकांना माहीत आहे परभणी शहरामध्ये कशा पद्धतीनं पोलीसवाल्यांनी कॉम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे. हे सर्व जीवावर उठून आलेले माझे भीमसैनिक आहेत. एक भीमसैनिक शंभर शंभर आणि हजार हजार भीमसैनिकासाठी लढाई लढत आमचा भीमसैनिक आहे. हे माझ्या माता भगिनी मला तुम्हाला इथं मुद्दाम सांगायचंय. आतापर्यंत सकाळपासून आंदोलन सुरू आहे, सर्व मीडियावर हे आंदोलन चालू आहे, पण या शासनाचा कोणीही प्रतिनिधी आमच्यामध्ये आला नाही. मला मुद्दाम तिथं सांगायचंय, विजय वडेट्टीवार साहेबांचं भाषण झाल्यानंतर मी विजय वडेट्टीवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, राहुल पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली पायी इतर मंत्रालयावर तुमच्या सोबताच्या सोबत आपल्याला जायचं आहे. जायचं आहे की नाही? हात वरी करा. आपण विजय वडेट्टीवार साहेबाला पुढे घेऊन आज मंत्र मुख्यमंत्र्याला बोलतं करायचंय आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व बंधूजी आणि सर्व भीमसैनिक आपण वा वाट पाहायची नाही. आपल्याला अन्याय आपण किती दिवस सहन करायचा? एवढं आंदोलन चालू असताना जर हे शासन झोपलं असेल तर त्याला झोपेतून उचलायचं काम कुणाला करायचं असेल तर ते आपल्याला करायचंय. त्यामुळे गटमुट नेते, काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ नेते, विरोधी पक्ष नेते असलेले आपले विजय वडेट्टीवार साहेब यांचं आपल्याला मार्गदर्शन होईल आणि त्यांच्या सोबतच आपण सर्वजण आता मंत्रालयात आपल्याला जायचं आहे. विजय वडेट्टीवार साहेब, आपण ओबीसी समाजाचे आणि काँग्रेस पक्षाचे जरी नेते असाल तर आंबेडकर चळवळीला आपण आतापर्यंत बळ दिलेलं आहे. आंबेडकर समाजाचे कार्यक्रम असतील, बौद्ध समाजाचे कार्यक्रम असतील, आपण ताकदीने राबवलेले आहेत. उपोषणा केंद्र असेल आपल्या मतदारसंघात ते सुद्धा केलं आहे. माझ्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे, विजय वाकोडे साहेबाला न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोम्बिंग ऑपरेशनमध्ये जे माझे भीम सैनिक मारले गेलेत त्या पोलिसांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि आपली मुख्य मागणी आहे, आज जर मंजूर नाही झाली तर आपण मंत्रालयाला घेरावा घालणार आहोत, हे मला मुद्दा मुद्दा सांगायचंय. तुम्ही सर्वजण माझ्या विनंतीला मान देऊन आलात, तुमच्या सर्वांच्या सोय गैरसोय झाली असेल मला माहित आहे, पण आपण लढाऊ भीमसैनिक आहोत, आपण आपल्या ताकदीवर लढा उभा करणार आहोत. आम्ही सब आपण स्वाभिमानी भीमसैनिक आहोत आणि स्वाभिमानी भीमसैनिक लढाई जिंकल्याशिवाय राहत नाही, हे सुद्धा मला तुम्हाला सर्वांना सांगायचंय. आपण सर्वजण इथं पाचशे सहाशे किलोमीटर असेल, नागपूर असेल, पुण्याहून असतील, गडचिरोली असेल, चंद्रपूर असतील, यवतमाळहून असतील, सर्व माझे जिल्हाध्यक्ष ठाण्याचे असतील, ठाणे ग्रामीणचे असतील, मुंबईचे असतील, सर्व इथं उपस्थित झालेले आहेत. मी तुमच्या सर्वांचं इथं स्वागत करतो आणि तुम्हाला मी पुन्हा सांगतो की आपण विजय वडेट्टीवार साहेबांचं भाषण ऐकूया, त्यांचं मनोगत ऐकूया आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली आपण या सरकारला घेरावा घालायला जाऊया, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.